नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आहे सव्वीस मे दोन हजार चोवीस. शेतकऱ्यासाठी आज परत एक अंदाज देत आहे, कारण की सध्या काय झालं की पाऊस जवळजवळ येत आहे आणि शेतकऱ्याची बऱ्याच कामं राहिलेली आहेत, म्हणून शेतकऱ्यासाठी खास करून पूर्वकल्पना म्हणून हे अंदाज देत आहे. शेतकऱ्याला सांगू इच्छितो की बंगालच्या अंदमान निक अंदमान निकोबार बेटाव बावीस मे बावीस मे रोजी मान्सून चांगला सक्रिय झाला आणि सक्रिय झाल्याच्या नंतर चांगला समुद्र व्यापून टाकला. पण चक्रीवादळ झाल्याच्या नंतर काय झालं की त्यानं बाष्प थोडं ओढून घेतल्याच्या नंतर थोडा तो कमजोर होईल, पण परंतु तीस आणि एकतीस तारखेला मात्र परत पुन्हा सक्रिय होणार आहे आणि त्याच्यामुळं राज्यात महाराष्ट्रामध्ये परत मान्सूनसाठी चांगलं पोषक वातावरण तयार होणार आहे. म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, ज्यांची शेताची कामे राहिली असेल तर तुम्ही काय करा, तीस तारखेपर्यंत तुम्ही शेताची कामे करून घ्या, कारण की राज्यामध्ये मान्सून पूर्व पाऊस एक एक जून ते पाच जून खूप म्हणजे चांगला पडणार आहे. काही काही ठिकाणी वडे नाले वाहतील असा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. आणि त्याच्या